ह्या गायला अं, कोणीतरी हळूच रात्री दुसऱ्याच्या गावात नेऊन सोडलं. काय परिणाम, तर ते ह्याच्या शेतात जा, त्याच्या शेतात जा, त्या शेतात जा करायला लागलं. काय कोणाला तरी राग आला, त्यांनी जे मारले त्याला ते त्याच्या हाडाचे दोन तुकडे झाले. मग शाळेतल्या मुलांनी पन्नास पन्नास रुपये करून टेम्पो करून माझ्या इथं. तुम्ही, मी म्हणत नाही तुम्ही पाच पन्नास गाय सांभाळा, तुम्ही एकच गाय सांभाळा. कशी सांभाळायची? तुम्ही लहान असताना तुमच्या तुमच्या आत्या, तुमची मावशी, काकी, आजी कुणीतरी खूप प्रेम करत होतं. हा, आणि तुम्ही जरा मोठे झाले, ते वारले, हा, देवाघरी गेले. मग ते व्यक्ती ती गाय आहे असं म्हणून जर तुम्ही सेवा केली, तुमच्यासारखा सुखी कोणी नाही. शेतकरी मित्रा, दुधासाठी म्हणून गाय बघू नको. तुझ्या घरच्या बाळाला दूध कसं मिळेल तेवढ्यासाठी फक्त गाय बघ. शेतीसाठी गाय बघ, घरातल्या मानसिक समाधानासाठी गाय बघ, आपल्या बायकोला मैत्रीण पाहिजे म्हणून गाय.